नमस्कार सर्वांचे सोनेरी स्पर्श या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आज या व्हिडिओमध्ये महात्मा गांधी यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तुम्ही या माहितीचा वापर त्यांच्या भाषणासाठी किंवा निबंधासाठीही करू शकता. सच्चाई की राहों पर चलकर ज्ञान का दीप जलाया था. सच्चाई की राहों पर चलकर ज्ञान का दीप जलाया था. सत्य और अहिंसा का मार्ग अपनाकर देश को आज़ाद कराया था. सत्य और अहिंसा का मार्ग अपनाकर देश को आज़ाद कराया था. व्यापारी म्हणून आलेल्या आणि राज्यकर्ते बनलेल्या इंग्रजांनी हुकुमशाही नव्हे तर जुलुमशाहीचा निर्दयपणे वापर करत भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी तब्बल दीडशे वर्षे झुंजवले. इंग्रजांच्या तावडीतून सोडवून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लोकशाही आणि अहिंसेच्या मार्गाने ज्यांनी आपले आयुष्य पणाला लावले ते आपले महान नेते म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी होय. लोक त्यांना प्रेमाने बापूजी म्हणत असत. मोहनदास करमचंद गांधी हे त्यांचे पूर्ण नाव. काठेवाड्यात पोरबंदर येथे दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी या महान पुरुषाचा जन्म झाला. त्यांचे वडील राजकोट संस्थानाचे दिवाण होते. शिक्षण घेत असतानाच अवघ्या चौदाव्या वर्षीच महात्माजींचा विवाह कस्तुरबा यांच्याशी झाला. त्यावेळी विवाह लवकरच केला जायचा. त्यावेळचे शिक्षणात मॅट्रिकला ही अतिशय महत्त्व होते. हे मॅट्रिक म्हणजे इयत्ता दहावी. मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी गांधीजींनी इंग्लंड गाठले. बॅरिस्टर झाले आणि वकिली करण्यासाठी ते आफ्रिकेत गेले. तेथे त्यांना वर्णभेदाचा अतिशय वाईट अनुभव आला. काळे गोरे हा भेदभाव त्यांना तिथे दिसून आला. महात्मा गांधींना एकदा स्वतःच या अन्यायाला सामोरे जावे लागले. आगगाडीत कोणत्या वर्गात काळ्या लोकांनी बसायचे हे गोरे इंग्रज ठरवत असत. गोरे इंग्रज वर्णाने काळे असलेल्या लोकांवर अन्याय जुलूम करत असत. त्यांना गुलामासारखे ते वागवत असत. याच अनुभवामुळे गांधीजींना आपल्या देशात अन्याय अत्याचार करणाऱ्या इंग्रजांविरुद्ध आवाज उठविण्याची प्रेरणा मिळाली.
महात्मा गांधी आफ्रिकेतून एकोणावीसशे पंधरा साली भारतात परत आले. सर्वत्र प्रवास करून देशातील जनतेची व जनतेच्या हालअपेष्टांची त्यांनी पाहणी केली. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा त्यांनी निर्धार केला. अनेकांना आपल्या विचारांनी प्रभावित करत त्यांनी जनतेमध्ये जागृती निर्माण केली. स्वातंत्र्य मिळवायचे असेल तर आपल्यामध्ये असलेला जातीभेद, अंधश्रद्धा, गरीब श्रीमंत, मालक नोकर, उच नीच या भेदभावाची भावना पूर्णपणे नष्ट झाली पाहिजे असे त्यांनी लोकांना पटवून दिले. अस्पृश्य आणि रंजल्या गांजल्यांसाठी त्यांनी मोलाचे कार्य केले. स्पृश्य अस्पृश्य भेदभाव मिटावा यासाठीही ते झटले. अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजाला त्यांनी हरिजन हे नाव देत त्यांना समाजात मानाने जगू देण्याचे बळ त्यांनी दिले. गरीब भारतीय जनता अन्न, वस्त्र, निवारा यापासून अंतरावरच होती. उपासमारी, गरिबी यामुळे त्रस्त असलेल्या नागरिकांच्या नशिबी इंग्रजांची गुलामगिरी करणे ओघानेच आले. भारतीयांची ही अवस्था पाहून वकिली करताना सुटाबुटात वावरणाऱ्या महात्मा गांधीजींनी भरजरी कपड्यांचा त्याग केला. एक पंचा, एक उपरणे, साध्या चपला व हातात काठी हीच त्यांची संपत्ती ठरली. त्यांच्या या महान विचारांनी, त्यांच्या साध्या राहणीमानाने जनतेच्या मनात घर केले. त्यांच्या या समाजप्रेमी उच्च विचारांनी प्रभावित झालेली जनता भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरली. त्यांनी गांधीजींचे हात बळकट केले. देशासाठी वाटेल ते करण्यासाठी तयार झालेल्या जनसमुदायाच्या साथीने महात्मा गांधींनी इंग्रजांविरुद्ध चळवळ उभी केली. वेळप्रसंगी आंदोलनेही छेडली. इंग्रजांच्या जाचक धोरणांना त्यांनी विरोध केला आणि त्यांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात गांधीजींनी मोर्चे काढले, सत्याग्रह केले. अनेकदा तर त्यांनी तुरुंगवासही भोगला. एकोणावीसशे बेचाळीस साली महात्मा गांधींनी इंग्रजांना प्रचंड विरोध करत चले जाव, छोडो भारत असे म्हणत खूप मोठे आंदोलन छेडले. सारी भारतीय जनता या आंदोलनात सहभागी झाली.
सारे भारतीय नागरिक इंग्रजांविरुद्ध पेटून उठले होते. इंग्रजांनी आंदोलनावर लाठीमार, गोळीमार केला. असंख्य लोकांना तुरुंगात टाकले. पण स्वातंत्र्यासाठी जो तो आपले प्राणही द्यायला तयार झाला होता. शेवटी इंग्रजांना हार मानावी लागली. भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेक नेत्यांनी आपापल्या मार्गाने इंग्रजांविरुद्ध लढा दिला. महात्मा गांधीजींनी स्वदेशी वस्तू वापरा म्हणून स्वदेशीला महत्त्वाचे स्थान दिले. आपल्या देशातील राबणाऱ्या हातांना रोजगार मिळावा हा त्यांचा मूळ उद्देश होता. साधे राहणीमान, समाजासाठी साधेपणाने जगणे, हिंदू मुस्लिम ऐक्य, हिंदी भाषेचा प्रसार आणि अहिंसेच्या मार्गाने शत्रूवर विजय मिळवणे या त्यांच्या थोर विचारांमुळे जनतेने त्यांना महात्मा ही उपाधी दिली आणि राष्ट्रपिता म्हणूनही जनता त्यांचा सन्मान करते. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला. अनेक थोर नेत्यांनी, शूरवीरांनी देशासाठी बलिदान दिले. इंग्रज आपला देश सोडून निघून गेले. भारत स्वतंत्र झाला, परंतु देशाची फाळणी झाली. एकाच देशाचे दोन देश निर्माण झाले. काहींना ही गोष्ट खटकली आणि याच कारणामुळे तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी या महात्म्याची हत्या झाली. ते हुतात्मा झाले. खरंच महात्मा म्हणजेच महान आत्मा होते ते. अशा या थोर नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. आणि अशाच नवनवीन भाषणांसाठी, निबंधासाठी सोनेरी स्पर्श हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.